यानंतर या घडीची एक अतिशय मोठी आणि महत्त्वाची बातमी येते क्रिकेटच्या मैदानातून. pakistan cricket टीम आशिया चषकातून बाहेर पडल्यानंतर आता पीसीबीनं खेळाडूंना हॉटेलमध्येच थांबायला सांगितलंय. आज रात्री आठ वाजता युएई सोबत पाकिस्तानची मॅच होती. पाकिस्तानचा जिओ न्यूजनं हा दावा केलाय. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊया. तर somesh kolge आपल्या सोबत आहे. सोमेश, नक्की काय घडतंय क्रिकेटच्या मैदानात?
आता थोड्याच वेळात पाकिस्तान क्रिकेट बोर्डाकडून पत्रकार परिषद घेतली जाईल असं कळतंय आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये पाकिस्तान आपल्या वतीने कारण देणारे ते asia cup मधून का बाहेर पडतायत. परंतु आज पाकिस्तानची युएई सोबत मॅच होणार होती आणि या सामन्यापूर्वी पाकिस्ताननी अशा प्रकारे asia cup मधून बाहेर पडत असण्याच्या आपल्याला माहिती मिळते. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाने स्वतःहून पाकिस्तानच्या खेळाडूंना सांगितलेलं आहे की त्यांनी कुठल्याही हॉटेल रूम्सवरती थांबायचंय आणि अजूनपर्यंत ज्या बसनी हे सगळे खेळाडू निघणार आहेत त्या बसमध्ये खेळाडू चढलेले नसले तरी सुद्धा त्यांचं सामान, लगेज हे या बसमध्ये भरलं गेलेलं आहे असं कळतंय. आणि पाकिस्तानकडून असंही समजतंय की एक पत्र लिहिलं गेलं होतं, त्यानंतर दुसरं एक पत्र लिहिलं गेलेलं आहे इंटरनॅशनल क्रिकेट icc ला की तुम्ही ज्या एक मॅचचे अंपायर आहेत andy pycroft यांना हटवण्यासंदर्भात हे पत्र लिहिलेलं आहे आणि यासाठीचं दुसरं पत्र पाकिस्तानकडून देण्यात आलंय. तर आता asia cup मधून पाकिस्तान बाहेर पडेल, कदाचित शक्यता आहे की पाकिस्तान क्रिकेट बोर्ड असा दावा करेल की आम्ही एशिया कपवरती बहिष्कार टाकतोय.
सोमेश, मात्र या सगळ्याला इतकं सगळं पाकिस्तान क्रिकेट बोर्डानं टोकाचं पाऊल उचलण्याचं या पाठीमागचं काय नेमकं कारण असावं, काय नेमका अंदाज वर्तवला जातोय?
रविवारी ज्यावेळी भारताचा आणि पाकिस्तानचा सामना झाला होता त्यानंतर मग भारतीय खेळाडूंनी पाकिस्तानी खेळाडूंसोबत हात मिळवायला नकार दिला होता आणि भारतीय खेळाडूंनी पाकिस्तानी खेळाडूंसोबत हात मिळवला नाही, कारण पहलगामच्या हल्ल्यानंतर operation sindoor आणि त्यामध्ये operation sindoor च्या पूर्वी मुळात पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील पाकिस्तानची भूमिका याचा निषेध म्हणून भारतीय खेळाडूंनी हात मिळवला नव्हता आणि त्यासाठी पाकिस्ताननी संबंधित सामन्याचे जे अंपायर आहेत रेफरी andy pycroft यांना जबाबदार धरलं की पायक्रॉफ्ट यांची ती जबाबदारी होती संबंधित सामन्याच्या पंचांची, अंपायर्सची, की त्यांनी मॅच संपल्यानंतर परंपरेप्रमाणे हात मिळवून सर्व टीम एकमेकांना जातात, पण भारतीय खेळाडूंनी पाकिस्तानी प्लेयर्स सोबत खेळाडूंसोबत हात मिळवला नाही आणि त्यानंतर त्यांनी याविषयीची तक्रार, या अंपायरच्या विरोधातली तक्रार दिली होती की भारताने हात मिळवला नाही आणि त्यामुळे पाकिस्तानला अपमानित झालेल्या पाकिस्ताननी तक्रार दिली संबंधित अंपायर विरोधात आणि आजच त्यांनी या अंपायरच्या विरोधात दुसरं पत्रही लिहिलेलं आहे. आणि दरम्यान आज रात्री पत्रकार परिषद घेऊन पाकिस्तान क्रिकेट बोर्ड ही घोषणा करेल की आम्ही एशिया कपमधून बाहेर पडतोय आणि पाकिस्तान एशिया कपवर बहिष्कार करेल. भारताने हात मिळवला नव्हता त्यांच्यासोबत या सामन्यानंतर आणि त्यामुळे त्यांनी ज्या अंपायरला जबाबदार धरलं की त्यांच्यावर कारवाई व्हावी, पण ती कारवाई केली जाणार नाही आणि त्यामुळे कदाचित पाकिस्तान घोषणा करेल की आम्ही या एशिया कपमधून, या टुर्नामेंटमधून बाहेर पडतोय.
नक्कीच सोमेश, तू राहाच आपल्यासोबत. आपल्यासोबत siddhesh kanse देखील आहे. सिद्धेश, खरं तर पाकिस्तान, पाकिस्तानचे खेळाडू यांचं एकंदरीतच हे सगळं रडगाणं पाहता जर आशिया चषकातून पाकिस्तान बाहेर पडला तर पुढचे काय नेमके परिणाम असू शकतील?
दीपक, आशिया चषकातनं जर पाकिस्तान आत्ता बाहेर पडला तर सरळ युएईला तिकीट मिळेल ते सुपर फोरचं. पण हा वाद सुरू झाला तो आपल्याला माहिती आहे की भारताविरुद्धच्या सामन्यावर हस्तांदोलन न केल्यामुळे पाकिस्तानचा तिळपापड झाला आणि त्यांनी थेट सामनाधिकाऱ्यांना इशारा दिला, सामनाधिकाऱ्यांविरुद्ध तक्रार केली, andy pycroft यांना हटवण्याची मागणी केली. एसीसीनं ती मागणी मान्य केली आणि andy pycroft यांना सामनाधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती रोखली. आणि त्याच्यानंतर आज जो रात्री सामना होणार आहे युएई विरुद्ध, त्या सामन्यात पाकिस्तान खेळणं अपेक्षित होतं. पण आत्ता जी आपल्याला बातमी येते, जिओ न्यूजच्या हवाल्यानं ही बातमी आपण चालवतोय की पाकिस्तान आजचा सामना खेळण्यासाठी तयार नाहीये युएई विरुद्धचा. आणि यामागे तेच कारण आहे की <clears throat> जे हस्तांदोलन प्रकरण झालं होतं भारताविरुद्धच्या सामन्यानंतर, त्यामुळे आता पाकिस्तान पुढच्या दोन तासात नेमकी काय पावलं उचलतंय हे पाहणं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण आठ वाजता दुबईच्या मैदानात हा सामना होणार आहे. हा सामना जर झाला नाही तर पाकिस्तानला मोठा फटका बसू शकतो. पाकिस्तान जर या स्पर्धेतनं बाहेर गेली तर एकतर ते सुपर फोर मध्ये खेळणार नाहीयेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे icc त्यांच्यावर कारवाई करू शकते, मोठी कारवाई करू शकते, कारण एखाद्या स्पर्धेतून तुम्ही अशा प्रकारे बाहेर जाऊ शकत नाही.
सिद्धेश, मी तुला थोडंसं थांबवतोय, तू राहाच आपल्यासोबत. आपल्यासोबत जी एस विवेक, एबीपी नेटवर्कचे स्पोर्ट्स एडिटर आपल्यासोबत आहेत. सर, पाकिस्तान जो है वो अभी यूएई के साथ खेलना वो मनाई कर रहे हैं और जिस तरह से वो मूवमेंट कर रहे हैं वो अगर देखना जाए तो इसके क्या नतीजे हम देख पाएंगे, क्या हो सकता है अभी?
देखिए, छह बजे इंडिया समय अनुसार पाकिस्तान की टीम को होटल से निकलना था वेन्यू के लिए। उनके किट बैग फिलहाल टीम बस में है, लेकिन प्लेयर्स जब निकल रहे थे तो उनको पाकिस्तान क्रिकेट बोर्ड की तरफ से ये संदेश आया कि वो अभी होटल में ही वेट करें और अगले इंस्ट्रक्शन का इंतजार करें। आपको बता दें कि जो टीम होटल है वहां से दुबई क्रिकेट स्टेडियम मुश्किल से जो है बीस मिनट का टाइम है और साढ़े सात बजे टॉस होना है, तो उससे पहले तक वो कभी भी आ सकते हैं। तो अभी भी सस्पेंस बना हुआ है, लेकिन फिलहाल जो मूड है पाकिस्तान क्रिकेट बोर्ड की तरफ से और जो खबर वहां से आ रही है पाकिस्तान की तरफ से आ रही है वो ये है कि पाकिस्तान आज यूएई का मुकाबला बॉयकॉट कर सकता है, और वो भी सिर्फ इसलिए क्योंकि आ, पाकिस्तान क्रिकेट बोर्ड ने दो बार शिकायत करी icc से. पहली बार उन्होंने कहा कि वो पूरे टूर्नामेंट से हटा दें, जो icc ने खारिज कर दिया, मना कर दिया. और उसके बाद ये बात आई थी कि कम से कम पाकिस्तान के मुकाबले में एंड्रयू पायक्रॉफ्ट को ना रखें. आ, उस पर भी icc ने कोई प्रतिक्रिया नहीं दी, कोई रिएक्शन नहीं दिया. और आज भी यूएई के मैच में एंड्रयू पायक्रॉफ्ट जो है वो मैच रेफरी है, जिसके चलते आ, पाकिस्तान क्रिकेट बोर्ड के लिए आ, काफी मुश्किल था ये एक्सप्लेन करना, क्योंकि भारत ने जो संदेश भेजा आ, पाकिस्तान के मुकाबले के बाद दुनिया भर में, और जिस तरीके का उन्होंने हैंडशेक मना करने हैंडशेक करने से मना कर दिया, उसके बाद से दुनिया भर में ये मैसेज आया.
जी
और उसके बाद पाकिस्तान क्रिकेट बोर्ड के pass कोई एक तरीका नहीं था अपने आप को जस्टिफाई करने का, तो उनके लिए ये फेस सेविंग एक्ट था कि andy pycroft को वो फॉल गाय बनाए और उनको वो हटाएं, जो फिलहाल icc उसके लिए बिल्कुल भी तैयार नहीं है. तो जिसके चलते अब pcb की तरफ से आ, ये कोशिश की जा रही है, लेकिन उसके जो रेपरकशंस हैं, उसके जो मायने हैं, वो बहुत ज्यादा होंगे. एशियन क्रिकेट काउंसिल के चेयरमैन जरूर है mohsin naqvi, जो खुद पाकिस्तान क्रिकेट बोर्ड के भी चेयरमैन हैं, लेकिन बोर्ड में काफी सारे मेंबर्स हैं और पाकिस्तान के ना खेलने से और दूसरी बार इंडिया पाकिस्तान का मुकाबला ना होने से जो आर्थिक नुकसान होगा वो सभी देशों को देखना होगा, जिसके चलते उसके रेपरकशंस काफी होंगे. दूसरी बात की अगर आप एक टूर्नामेंट से पुल आउट करते हो और वो भी एक ऐसे टूर्नामेंट से जो कि एशिया का सबसे बड़ा टूर्नामेंट है, तो उसके रेपरकशंस काफी होंगे और icc भी उस पर संज्ञान लेगा, उस पर सैंक्शंस ले सकता है. और सबसे बड़ी बात यह है कि चैंपियंस ट्रॉफी को होस्ट करने के लिए जो स्टेडियम नए बनाए पाकिस्तान ने, उसके बाद से पाकिस्तान क्रिकेट बोर्ड की आर्थिक स्थिति बेहद खराब है. और अगर asia cup से वो ऐसे बॉयकॉट करके पुल आउट कर जाते हैं तो जितने पैसे उनको मिलने थे वो उनको नहीं मिलेंगे, जिससे और ज्यादा वो पाकिस्तान क्रिकेट जो है काफी संकट में चला जाएगा.
जी बहुत बहुत शुक्रिया आपकी ये पूरी जानकारी के लिए. आणि आपल्यासोबत आहेत क्रिकेट समीक्षक sunandan lele sir. Lele sir, पीसीबीनं खेळाडूंना हॉटेलमध्येच थांबायला सांगितलेलं आहे, साडेसात वाजता टॉस होणार आहे, मात्र एकंदरीतच या ज्या सगळ्या घडामोडी घडतायत याकडे तुम्ही कसं पाहताय?
प्रचंड मोठ्या घडामोडी होत आहेत. त्याचं कारण मला जे कळलेलं आहे आतली बातमी त्याप्रमाणे जर का आम्ही केलेल्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही या स्पर्धेतनं बाहेर पडणार.
हम्म
हा स्टँड हा धमकी वजा नाही तर खरोखर करून दाखवण्याच्या पूर्ण तयारीमध्ये पाकिस्तान क्रिकेट कंट्रोल बोर्ड आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे mohsin naqvi जे पीसीबीचे चेअरमन आहेत आणि एशियन क्रिकेट काउन्सिलचेही अध्यक्ष आहेत, ते कदाचित पुढच्या अर्ध्या एक तासामध्ये प्रेस कॉन्फरन्स घ्यायच्या तयारीत आहेत.
त्यामुळे स्वाभाविकच आता पुढे काय नेमकं होतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सर, धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेबद्दल आणि माहितीबद्दल. तेव्हा पाकिस्तान क्रिकेट टीम आशिया चषकातून आउट होण्याची शक्यता आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता अनेक घडामोडी घडताना पाहायला मिळत आहेत.